नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्र स्पेशल आज आपण सुंदर सुंदर साड्यांवरचे छान छान ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर या ठिकाणी आपण शिवत आहोत पूर्ण ब्लाऊज एकाच व्हिडिओमध्ये डिझाईनसोबत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी साईज आहे आपली 38 आणि आपण शिवत आहोत कटोरी ब्लाऊज पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये. तर 38चा चौथा भाग 9.5, त्यात 1 इंच मिळून 10.5ची घडी घेतली. त्यानंतर उंची 14 होती शिवून, त्यात 1 इंच मिळून 15 आणि पुढील अर्धाच इंचाने फक्त 15.5 घेतली. सोबत दोन्ही उंच्या घ्यायच्या आहे, 15 आणि 15.5. त्यानंतर लाईन करायची, उरलेला कपडा कट, कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर 2.5 आणि 5.75, मोंढा 6 इंचाचा चौकोन केला, 2-2 इंचावर खुणा केल्या, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण या ठिकाणी मोंढ्याचे आकार देऊन घ्यायचे. त्यानंतर पुढील गळा आहे 7 इंचाचा, चौकोन करायचा आहे. इथे पुन्हा 2.5 इंच मोजून बघूया, तिरकं होतं कधी कधी. अर्धा गोलाकार, 3.5, 3 आणि 3 क्रॉसपट्टीचा आकार आखून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये. नंतर मोंढ्यापासून 2.5 इंचावर खूण केली, कटोरी इथे पण 6 इंचाची घेतली आणि कटोरीचा आकार गळ्याकडे देऊन घ्यायचा आहे. पुन्हा कपडा पलटी करायचा आहे. गळा रुंदी 2.5, मागचा गळा आहे आपला 10.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे. या ठिकाणी मटका गळा घेण्यासाठी 3 इंचावर खूण केली, थोडासा आतून फुगीर, चौकोनच्या बाहेर अर्धा इंच गोल आखून या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पहिला आकार सोबत कट करायचा आहे मोंढ्याचा, त्यानंतर गळ्याचा आकार कट करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक पार्ट बाजूला करून या ठिकाणी कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपली कटोरीची कटिंग होते. त्यानंतर कटोरी आपल्याला वाढवायची असते दुसऱ्या कपड्यावरती, ते नंतर बघूया. त्यापूर्वी बाही बघूया. तर या ठिकाणी आपल्याला 4 पदरी घडी लागणार आहे बाहीसाठी आणि इथे आपण थोडासा नॉर्मल फुगा घेणार आहोत. तर 1 इंच आपण छातीचा चौथा भाग समजा आपला 38चा 9.5 येईल, तर आपण 10.5ची या ठिकाणी घडी घ्यायची. उंची आपली 9.5 आहे तर आपण 10.5 इथं उंची घ्यायची आणि त्यातून आपण काय करायचं आहे, 2.5 इंच वजा करायचे. 10.5ची या ठिकाणी घडी, उंची 10.5, वरती 1 इंच घेतलं आहे मी आणि पुढं 1 इंच वाढव ठेवलं कारण इथे आपल्याला चून घ्यायचं आहे. त्यानंतर 2.5 इंच कमी केले 10.5मधून तर किती येईल, 7 इंच. तिरकी लाईन, मधोमध 0.75 इंच, 2-2 इंचावर खुणा करून 0.75 इंच फुगीर आकार द्यायचा आहे. दंडघेर किती आहे 5.5, त्याच्या पुढे 2 इंच ठेवले. मधला दंडघेर किती आहे 6.5, त्याच्या पुढं पण 2 इंच ठेवले आणि ही मेन फिटिंग असेल, आपली मार्जिन असेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे.
बाही खोलायची, तिरका आकार ही लगेच एक पदरावर कट करून घ्यायचं. बाही कटिंग झालेली आहे. अशा पद्धतीने आपली सोप्यात सोपी ही कटिंग आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर उरलेला कपडा या ठिकाणी आपण कटोरीसाठी घेणार आहोत. जशी कटोरी निघती तशीच कटोरी आपण कपड्यावर ठेवायची, आखून घ्यायची आणि समोर आपल्याला 1.5-1.5 इंचाचं अंतर वाढवायचं आहे. फक्त 1.5-1.5 इंचाचं, प्रत्येक कटोरीसाठी 1.5-1.5 इंच अंतर. फुगीर आकार या ठिकाणी तिरका आकार, दोन्हीचा मध्य करायचा आहे. किती आहे? 9 इंच आले, त्याचा मध्य किती? 4.5 इंच. त्रिकोण करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईड पट्टी लावून बघायची आणि वरच्या गळ्याच्या बाजूने अर्धा इंच आपल्याला थोडासा गळा खोल करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कटोरी आपली किती सुंदर या ठिकाणी तयार झाली. आता जसं आपण अस्तर कट केले, आता आपल्याला कपड्यावरती कटिंग करायची. आता काठाचा जो भाग आहे तो आपण बाहीसाठी वापरणार आहोत आणि इतर आपण इतर पार्टसाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची असते. अवघ्या 5 ते 6 मिनिटात आपली ही कटोरीची कटिंग होते. एक कटिंग तुम्ही अस्तरवरती करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. पेपर कटिंग करायची पण गरज नाही आणि अवघ्या अर्ध्या तासाच्या आत आपला हा ब्लाऊज तयार होतो. कुठेही न चुकता अगदी डिझाईनसोबत आहे हा ब्लाऊज. नक्की ट्राय करून बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व कटिंग करायचे आहे. तर कटिंग आपली झालेली आहे आणि या ठिकाणी प्रत्येक पार्टला आपण शिलाई करून घेतली. घडी करायची, खाली 1.5 इंच आणि वरती आपण घेत आहोत 3 इंच. हे सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे, तुम्ही ट्राय करून बघा. खूप छान अशी ही कटोरी बसली जाते. 1.5 आणि 3 इंचाचं अंतर घ्यायचं. तिरक्यामध्ये डबल शिलाई, कटोरी आपली तयार आहे. त्यानंतर आपल्याला साईड पट्टी जोडायची. तर डावी बाजू आहे तर वरची बाजू पकडायची आणि या ठिकाणी कपडा बरोबर आपला ॲडजस्ट झालेला आहे, बघू शकता. डबल शिलाई, तर दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी, तर या ठिकाणी काय केलं आहे, क्रॉस पट्टी जी सुईची होती ती फक्त पलटी केली, म्हणजे उलट्या बाजूने आली आणि आतून सेम तसंच अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची असल्याच्या याने आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा जो भाग आहे तो कमरेच्या तिकडे घ्यायचा आहे आणि कटोरीचा जो टक्स आहे तो आपल्याला गळ्याच्या बाजूने घ्यायचा आहे. रोल करायचा आहे. रोलमध्ये आपल्याला ह्या जो कपडा आहे तो ठेवायचा आहे आणि कडेला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्यानंतर कपडा पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आहे, प्लेन करायचा आहे आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. प्लेन करून त्यावरती शिलाई. कटोरी ब्लाऊज शिवणं अगदी सोपं आहे, नक्की ट्राय करून बघा. कुठेही तुमचा ब्लाऊज चुकत नाही, खूप छान बसतो, शोल्डर उतरत नाही, एकदम मस्त असा हा ब्लाऊज आपला बसला जातो. गळा थोडंसं मी खोल करून घेतलं आहे, दोन्ही बाजू झाल्या आपल्या. चेक करायचे बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला व्हीची पट्टी तयार करायची. तर गळ्याचा कपडा निघालेला होता बघा अस्तरचा, तोच घेतला आहे, आतल्या बाजूनी दुमडलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर शिलाईची पट्टी पुन्हा आपल्याला शिलाईवर घ्यायची आणि व्हीचे आकार या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. 6 तुम्ही देऊ शकता.
5 कमी होतात, म्हणजे 5मध्ये अंतर जास्त येते तर 6 देऊ शकता. 6 व्हीचे आकार या ठिकाणी देऊन घेतले. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, समोर जी जी काचपट्टी आहे ती आपल्याला सुईच्या बाजूने लावायची आहे. तर इथे मी डबलची घेतली ती 1.5 इंचाची, ती आता सुईच्या बाजूने काय केलं, दुमडले खाली आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि आतमध्ये आपल्याला 1 इंचाच्या अंतरावरती किंवा 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई करायची. दोन्ही एकावर एक ठेवायचे बरोबर. क्रॉसमध्ये कपडा कट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता शिलाई झाल्यानंतर काय करायचं, लावताना बघा सैलमध्ये लावायची. जी व्हीची पट्टी आहे ना तिकडनं वरची बाजू पकडायची, म्हणजे उजव्या बाजूची. सैलमध्ये इथे थोडंसं कट केले, दुमडलंय आणि तिरकी कातर देऊन पुन्हा आतमध्ये पूर्णपणे प्लेन करून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. पूर्णपणे प्लेन करून थोडीशी पायपिंग दिसेल अशी जरी शिलाई केली तरी चालते. म्हणजे जी गळपट्टी आहे ती खूप छान येते या ठिकाणी. गळा पण बघू शकता किती गोल आणि मस्त आलाय, दोन्ही बाजू झाले. मागचा भाग बघूया. खाली सुईचा भाग ठेवलाय, त्यावरती अस्तरचा भाग ठेवलाय आणि या ठिकाणी आपल्याला करायची आहे गळ्यानुसार शिलाई. शिलाई करत असताना अंतर कमी कमी असू द्या, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे तो छान या ठिकाणी आपला तयार होतो. नाहीतर काय होतं, कधी कधी गळ्याचा जो आकार आहे तो आपला बिघडला जातो आणि मग फिनिशिंग येत नाही. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित नाही वाटलं तर पुन्हा आपण या ठिकाणी शिलाई करू शकतो. या ठिकाणी पुन्हा द्यायची आहे तिरकी कातर. थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता समोर कपडा घेऊन त्यावरती द्यायची आहे दाबटीप. आता अस्तरचा जो कपडा आहे तो पूर्णपणे आतमध्ये घ्यायचा आहे. बघा फिनिशिंग किती छान आली. कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची पण गरज नाही आणि अवघ्या 1-2 मिनिटांमध्ये हा गळा तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. जेव्हा तुम्ही दाबटीप देशाल ना फिनिशिंग खूप सुंदर येते या ठिकाणी. तर त्यानंतर त्यावरती पुन्हा प्लेन करून आपल्याला या ठिकाणी एक शिलाई द्यायची आहे. साईडला पण लगेच शिलाई करून घ्यायची. आता मुंड्याच्या बाजूला खालच्या बाजूला शिलाई करून लगेच कमरेचे टक्स आणि कमरपट्टी या ठिकाणी आपण जोडणार आहोत.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कमरेचे टक्स द्यायचे आहेत. तर साधारणतः बघा थोडाफार वाढव झालेला कपडा कट करूया अगोदर. साधारणतः किती 3 ते 3.5 इंचाचा टक्स द्यायचा, खूप जास्त नाही मोठा द्यायचा. आणि गळ्यापासून कमीत कमी 2 इंचाचं अंतर किंवा आपल्या हाताचे 3 बोटं जरी तुम्ही ठेवले आणि सरळ खाली लाईन मारून टक्स घेतले तरी चालतं. कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची. तर आता ही कमरपट्टी आपल्याला सुईच्या बाजूने जोडायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि मधोमध आपण या ठिकाणी मोठी शिलाई घ्यायची. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपला गळा तयार आहे. तर इथे आपण लेसचा वापर करणार आहोत. तर गोल्डनचीच लेस वापरली आहे. तुम्ही साडीचा कलर जरी या ठिकाणी वापरला तरी चालेल. माझे तो कलर शिल्लक नव्हता त्यामुळे मी गोल्डनचा वापरला आहे. तर तुम्हाला हवी ती लेस आवडेल ती लेस तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. गळा तयार आहे आपला. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्तच गळा पण तयार झाला आहे. शोल्डर जोडायचे त्यापूर्वी आपण या ठिकाणी बाही बनवूया. तर खाली सुईचा भाग आहे त्यावरती अस्तरचा भाग ठेवला आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. त्यानंतर तिरकी कातर, आतमध्ये पूर्णपणे अस्तर घेऊन त्यावरती शिलाई, वरच्या बाजूला पण शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी बनवायच्या आहे. आता शोल्डर जोडायचे आहे तर खाली भाग जो मागचा आहे तो सुईचा पुढील उलटा ठेवला आहे आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई या अंतरावरती आपण या ठिकाणी शोल्डर जोडून घ्यायचे. खालचा भाग सारखा असू द्या, वरचा नॉर्मल मागे पुढे झालं तर काही हरकत नाही. त्यानंतर मोंडा चेक करायचा आहे. थोडंसं नॉर्मल या ठिकाणी मी खोल केलं, खूप नाही केला बघा, एकदम थोडंसंच केलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, बाही जोडायची. तर जो फुगीर भाग आहे तो मागील आहे आणि जो खोल आहे तो पुढील आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला घ्यायची. आता चून किती घेतले मी बघा, एका बाजूला 3, दुसऱ्या बाजूला त्याचं जे चूनचं दिशा आहे ती त्याच बाजूला घेतली, म्हणजे एकमेकाच्या बाजूला घेतली, 3-3 चून घेतले. छान असा हा फुगा तयार होतो इथे बघू शकता तुम्ही. तर खूप जास्त पण नाही, मला कमी घ्यायचं होतं, तुम्ही अजून वाढू पण शकता चून. तर इथे मी दोन्ही बाजूला पुन्हा बघू शकता, एका बाजूने 3 घेतल्या की शोल्डरच्या एकदम लाईनमध्ये यायचं आणि एका बाजूच्या 3 झाल्या की दुसऱ्या बाजूच्या क्रॉसमध्ये यायचं. म्हणजे एक जी आता बघा ही बघा 3 घेतल्या, लगेच दुसरी बाजू काय केली त्याच्याकडे हे चून 3 घेतल्या, म्हणजे छानसा असा फुगा इथे येतो. डबलची शिलाई.
बघू शकता डबलची शिलाई, फुगा पण मस्त आलाय आणि या ठिकाणी आपली ही बाही पण जोडून झालेली आहे. आता फिटिंग बघायची आपल्याला. तर कमर आहे 30 इंच, तर मग आपण इथे घेणार आहोत 15 इंच. निम्म भाग करायचा लगेच 15, पुढे 7-7 इंच करायचे, 7.5, इथे 9.5, इकडची बाजू पण 9.5 आणि खाली 7.5. फक्त काय करायचे, कमरचा निम्मा भाग करायचा, तो मागे टाकायचा आणि परत निम्मा निम्मा भाग पुढे टाकायचा आहे. छातीचा निम्मा भाग मागे राहून द्यायचा आणि पुढे परत निम्मा निम्मा टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने खुणा करायच्या आणि फिटिंग करून घ्यायची. सुईच्या बाजूला शिलाई करणार आहोत. त्यानंतर थोडासा जास्त झालेला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि जी मेन फिटिंग आहे ती पूर्णपणे आपल्याला आतमध्ये असते. ही फक्त आपण एक शिलाई देतो कपडा निघू नये म्हणून, आणि आतमधली जी फिटिंग आहे ती आपली मेन असते. तर इथे बघा, खुणा जर मागे पुढे झालं तर मध्य, नाही झालं तर त्याच्यावर तुम्ही घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण फिटिंग करायची. मधला दंडघेर किती, खालचा 5.5, मधला 6.5. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण फिटिंग करून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला हा ब्लाऊज तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर दोन्हीही बाजूची फिटिंग आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली फिटिंग झालेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी नाडीचा वापर करायचा आहे. तुम्ही असाही ठेवू शकता, पण शक्यतो मटका गळा म्हटला की नाडी तुम्हाला लावाच लागते. गोल गळा असला तर काही हरकत नाही, पण मटक्याचा जो आकार आहे तो छान येतो नाडीमुळे. तर या ठिकाणी नाडी लावणार आहोत आपण. तर नाडी पण कशी लावायची, 17 ते 18 इंच नाडी, एक चौकोन घ्यायचा मोठा 3 3.5 4 इंचा, त्याचा त्रिकोण करायचा आणि फक्त मध्यावरती आपण ही नाडी लावून द्यायची. तर इथे आपण मी खाली लेस लावली थोडीशी आणि त्याचाच त्रिकोणचा पुन्हा एक त्रिकोण केला. लेस जी आहे ती मध्यवर्ती आणली दिसेल अशी आणि त्रिकोणमध्ये शिलाई या ठिकाणी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे फूल छान असं बनतं या ठिकाणी. विकत घ्यायची पण गरज नाही. लावताना 2.5 इंचाचं अंतर ठेवायचं आणि मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही शिलाई करून घ्यायची. तर आपला हा ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.